नमस्कार. आज आपण एका मोठ्या आर्थिक वादळावर, म्हणजे एका मोठ्या स्कॅन्डलवर चर्चा करणार आहोत.
हो, कॅनडातील ब्रिजिंग फायनान्स नावाची कंपनी.
अगदी. आणि त्यात Ernst & Young म्हणजे E Y, जी एक मोठी ऑडिट फर्म आहे, त्यांची भूमिका काय होती यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
आणि प्रकरण गंभीर आहे, कारण ई वायवर जवळपास एक पॉईंट चार अब्ज कॅनेडियन डॉलरचा खटला दाखल झालाय.
एक पॉइंट चार अब्ज डॉलर्स म्हणजे भारतीय रुपयांत अंदाजे आठ हजार पाचशे कोटी रुपये. खूप मोठी रक्कम आहे.
हो ना.
मग एका इतक्या प्रतिष्ठित ऑडिट फर्मवर एवढा मोठा आरोप का? म्हणजे नेमकं काय झालं तिकडे आणि गुंतवणूकदारांचं काय झालं असेल? चला, याचा जरा खोलात जाऊन आढावा घेऊया.
नक्की. तर सुरुवात अशी की ब्रिजिंग फायनान्स ही टोरंटोमधली एक मोठी खाजगी कर्ज देणारी कंपनी होती.
खाजगी कर्ज देणारी.
म्हणजे?
म्हणजे साधारणपणे ज्यांना बँका कर्ज नाकारतात ना, अशा थोड्या जास्त जोखीम असलेल्या कर्जदारांना ही कंपनी कर्ज द्यायची.
अच्छा, म्हणजे हाय रिस्क कर्ज. बरोबर. आणि त्यांच्याकडे तब्बल दोन अब्ज डॉलर्सहून अधिक मालमत्ता होती, म्हणजे खूप मोठा कारभार होता.
दोन अब्ज डॉलर्स. हम्म मग इथेच गोष्ट रंजक होते. पडद्यामागे नक्की काय शिजत होतं?
बरोबर. तर जी माहिती समोर आली आहे त्यानुसार कंपनीचे मुख्य कार्यकारी डेव्हिड शार्प आणि त्यांच्या पत्नी नताशा शार्प.
पती पत्नी होते ते?
हो. तर या दोघांनी फंडाचं मूल्य म्हणजे व्हॅल्युएशन ते कृत्रिमरित्या वाढवलं.
फुगवलं म्हणजे कशासाठी?
जास्त फी मिळवण्यासाठी. त्यासाठी त्यांनी दिशाभूल करणारे हिशोब वापरले असं म्हटलं जात आहे.
अरे बापरे.
पुढे काय झालं, ओंटारिओची कॅपिटल मार्केट ट्रिब्युनल आहे, म्हणजे बाजारावर लक्ष ठेवणारी संस्था, तिने या दोघांना फसवणूक आणि नियामक कामात अडथळा आणल्याबद्दल दोषी ठरवलं.
हं.
डेव्हिड शार्पवर तर बाजारात कायमची बंदी घातली आहे.
म्हणजे कारवाई झाली त्यांच्यावर. पण यात गुंतवणूकदार किती अडकले?
हीच तर मोठी गोष्ट आहे. यात सव्वीस हजाराहून अधिक गुंतवणूकदार अडकले आहेत.
सव्वीस हजार, खूपच मोठी संख्या आहे ही. मग यात ईवायची भूमिका काय? त्यांच्यावर नेमके आरोप काय आहेत?
आता इथे येतो ईवाईचा संबंध. कोर्टात जी कागदपत्र सादर झाली आहेत त्यानुसार ईवायने दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या काळात ब्रिजिंगच्या फायनान्शियल रिपोर्ट्सवर क्लीन ओपिनियन दिलं होतं.
क्लीन ओपिनियन म्हणजे काय नेमकं?
क्लीन ओपिनियन म्हणजे ऑडिटर्सच्या मते कंपनीचे आर्थिक अहवाल सर्वसाधारणपणे योग्य आहेत, त्यात कोणतीही मोठी चूक किंवा गडबड नाही. हे ऑडिटचं एक प्रकारे सर्टिफिकेटच असतं.
अच्छा. मग अडचण काय होती?
अडचण ही होती की आरोपानुसार मालमत्तेचं मूल्य वाढवून दाखवलेलं होतं आणि कर्ज परतफेडीतल्या चुका म्हणजे डिफॉल्ट्स ते लपवले होते. ही धोक्याची स्पष्ट चिन्ह होती.
हम्म.
तरीही E Y clean opinion दिलं असा आरोप आहे आणि हे आरोप केले आहेत पी डब्ल्यू सीने, जी दुसरी मोठी अकाउंटिंग फर्म आहे आणि जिला आता रिसिव्हर म्हणून नेमलंय.
पण इतकी मोठी ऑडिट फर्म अशी चिन्ह कशी दुर्लक्षित करू शकते? म्हणजे ऑडिट प्रक्रियेत नेमकं काय चुकलं असं पीडब्ल्यूसीचं म्हणणं आहे का?
पीडब्ल्यूसीचा मुख्य आक्षेप आहे payment in kind P I K कर्जांवर.
P I K कर्ज हे काय असतं?
पी I K कर्ज म्हणजे असं कर्ज जिथे व्याज रोख रकमेत भरलं जात नाही, तर ते थेट मुद्दसात जोडलं जातं.
म्हणजे कर्जावर व्याज वाढतच राहतं आणि मूळ रक्कमही वाढत जाते.
अगदी बरोबर. कर्जाचा डोंगर उभा राहतो. पीडब्ल्यूसीचं म्हणणं आहे की E Y या पी I K कर्जांची आणि कर्जाच्या जोखीमीचं जे वर्गीकरण होतं त्याची पुरेशी तपासणी केली नाही, याकडे दुर्लक्ष केलं.
आणि त्यामुळे कंपनीची खरी आर्थिक परिस्थिती लपवली गेली?
बरोबर. त्यामुळे बाहेरून सगळं अलबेल दिसत होतं.
या सगळ्या गंभीर आरोपांवर E Y काय म्हणतीये? त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
E Y अर्थातच हे आरोप फेटाळले आहेत. त्यांनी म्हटलंय की त्यांना त्यांच्या ऑडिट कामावर पूर्ण विश्वास आहे आणि ते कायदेशीर मार्गाने स्वतःचा बचाव करतील.
हम्म ही एक अपेक्षित प्रतिक्रिया आहे अशा परिस्थितीत.
हो, त्यांनी असंही म्हटलंय की त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या गांभीर्याने पार पाडल्या आहेत.
बरं, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या सव्वीस हजार गुंतवणूकदारांच्या पैशांचं काय झालं? काही वसुली झालीये का?
हो, थोडीफार वसुली झाली आहे. पी डब्ल्यू सी जी रिसिव्हर आहे तिने मालमत्ता विकायला सुरुवात केली आहे.
किती वसुली झाली आत्तापर्यंत?
ऑक्टोबरपर्यंत जवळपास सहाशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष डॉलर्स वसूल झाले होते आणि एप्रिलमध्ये तीनशे एकवीस दशलक्ष डॉलरचा पहिला हप्ता गुंतवणूकदारांना परत देण्यासाठी मंजुरी मिळाली.
म्हणजे काहीतरी परत मिळतंय.
हो, पण एकूण वसुली जास्तीत जास्त आठशे ऐंशी दशलक्ष डॉलर्सपर्यंत जाईल असा अंदाज आहे.
पण मूळ रक्कम तर दोन अब्ज डॉलरच्या वर होती, बरोबर?
अगदी. त्यामुळे वसुलीची रक्कम मूळ रकमेपेक्षा खूपच कमी आहे. म्हणूनच हा खटला फक्त E Y जबाबदार धरण्यासाठी नाही, तर गुंतवणूकदारांचं जे नुकसान झालंय ते जास्तीत जास्त भरून काढण्याचा प्रयत्न आहे.
तर या सगळ्या प्रकरणातून काय शिकायला मिळतं? हे तर स्पष्ट आहे की मोठ्या ऑडिट फर्मची जबाबदारी किती मोठी असते.
हो, आणि त्यांच्या कामातल्या छोट्याशा चुकीचे परिणाम किती गंभीर आणि दूरगामी असू शकतात हेही दिसतंय.
बरोबर.
इथे ऑडिटर्सच्या भूमिकेचं महत्त्व अधोरेखित होतं. कंपन्यांची आर्थिक स्थिती खऱ्या अर्थाने तपासणं किती गरजेचं आहे.
हम्म.
पण हे प्रकरण हेही दाखवतं की जेव्हा पी I K कर्जांसारखे क्लिष्ट आर्थिक व्यवहार येतात तेव्हा ऑडिट प्रक्रिया अधिक आव्हानात्मक होते आणि त्यात त्रुटी राहण्याचा धोका असतो.
खरंय, गुंतवणूकदारांसाठी आणि नियामक संस्थांसाठी ही एक प्रकारे धोक्याची घंटाच आहे. आर्थिक पारदर्शकता आणि कठोर ऑडिट प्रक्रिया किती आवश्यक आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा मनात येतोय. जेव्हा ऑडिट फर्मला त्याच कंपनीकडून पैसे मिळतात जिचं ऑडिट करायचं आहे, म्हणजे हितों का टकराव, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात.
हं. हो.
तर अशा परिस्थितीत त्यांच्या कामाच्या निष्पक्षपातीपणावर परिणाम होऊ शकतो का? सध्याची ऑडिटिंगची व्यवस्था अशा मोठ्या घोटाळ्यांना आळा घालण्यासाठी पुरेशी आहे की यात काही मूलभूत बदल आवश्यक आहेत? हा एक मोठा प्रश्न आहे.
निश्चितच यावर विचार व्हायला हवा.